पिस्तूल लावून तीस लाखांची खंडणी, श्रीगोंदा बाजार समितीच्या संचालकांचा प्रताप. Ahilyanagar मधून पिस्तूल लावून कापूस व्यापाऱ्याकडून तीस लाखांची खंडणी उकळल्याची धक्कादायक घटना समोर आल्याने खळबळ उडाली होती. दरम्यान हा प्रकार श्रीगोंदा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक बाबासाहेब जगताप आणि बाजार समितीच्या कर्मचाऱ्याचा मुलगा तसेच एका नामवंत सोसायटीचे चेअरमन यांच्यासह त्यांच्या साथीदारांनी घडवून आणल्याचे समोर येताच मोठी खळबळ उडाली आहे. प्रशांत देविदास मते, वय वर्ष त्रेचाळीस, राहणार निघोज असे या कापूस व्यापाऱ्याचे नाव असून त्यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की तीन सप्टेंबर रोजी दुपारी ते आणि त्यांचे मित्र चांगदेव पवार श्रीगोंदा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आले होते. त्यावेळी आरोपी बाबासाहेब भाऊसाहेब जगताप, अजय शेळके, शुभम रामचंद्र महाडिक आणि इतर सात ते आठ साथीदारांनी त्यांचे अपहरण केले. आरोपींनी पिस्तूल दाखवून जीवे ठार मारण्याची धमकी देत त्यांच्याकडे अडीच कोटी रुपयांची मागणी केली. त्यानंतर त्यांनी प्रशांत मते यांच्याकडून तीस लाख तीस हजार रुपयांची खंडणी म्हणून घेतली. पोलिसांनी वरील आरोपींविरोधात गुन्हा दाखल केलाय. दरम्यान या घटनेने व्यापाऱ्यास मानसिक धक्का बसला असून त्यांच्यावर नाशिकमध्ये उपचार सुरू आहेत.